नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे शहरात आलेले मान्यवरांचे पुष्पगुच्छ न देता त्याऐवजी गरिबांना बिस्किट वाटपाचा कार्यक्रम किराणा संघटनेकडून झाला. कार्यक्रम संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला परवानगी द्यावी म्हणून नगावबारी युवकांनी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. वीरशैव लिंगायत गवळी समाज भवनासाठी जागा द्यावी म्हणून माननीय आयुक्त, महापौर, उपमहापौर यांना दिले निवेदन. धुळे शहर तेली समाजातील गुणवंत दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम झाला संपन्न. महाराष्ट्रातील ग्रामपंचायत ग्राम रोजगार सेवकांना कायम करावे म्हणून शिंदखेडा तहसीलदार यांना दिले निवेदन. धुळे शहरात आगळा वेगळा सत्काराचा कार्यक्रम ऊस गल्ली अग्रवाल भवन या ठिकाणी Association of Business and Commerce A B C D किराणा दुकानदार संघटनातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला होता. आलेले मान्यवर माननीय पोलीस अधीक्षक प्रवीण पाटील, अप्पर अधीक्षक प्रशांत बच्चाव, मनपा आयुक्त देवीदास टेकाडे, महापौर प्रदीपजी करपे, संतोषजी कांबळे, नितीन बंग. धुळे शहरात नवीन आल्याने पुष्पगुच्छ हार न देता फक्त एक गुलाब फूल देऊन साधा सत्कार केला. तसेच विनम्र आव्हानात आव्हान प्रतींचे प्रकाशनही केले. सत्काराचा जो खर्च लागणार होता त्या खर्चात त्या खर्चात गोरगरीब, हिरे मेडिकल, वृद्धाश्रम, महिला आश्रम अशा इतर ठिकाणी बिस्किटांचे मोठे पॅकेट प्रत्येकाला देऊन काहीतरी समाजासाठी काम केले. जनतेची पोटाची खळगी भरेल या समाधानासाठी हा उपक्रम राबविला. कार्यक्रम अगोदर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. तसेच आलेले मान्यवरांचे साधे गुलाबांचे फूल देऊन सत्कारही केला. आलेले सर्व व्यापारी यांना मनपाचे अन्न प्रशासन अधिकारी कांबळे साहेब यांनी म- चांगले मार्गदर्शन केले. शांतता कशी नांदेल आणि धुळे शहरासाठी नवीन काय उपाय योजून शांतता राहील यावर पोलीस अधीक्षक प्रवीण पाटील यांनी खूप चांगले मार्गदर्शन केले. यावेळी अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बदान, सेक्रेटरी किशोर अग्रवाल, खजिनदार सुधाकर पाचपुते आणि धुळे शहरातील सर्व व्यापारी बंधू उपस्थित होते.
अपर पोलीस अधीक्षक आदरणीय प्रशांतजी बच्छाव साहेब, नवनिर्वाचित महापौर आदरणीय नानासाहेब प्रदीपजी करपे, आयुक्त आदरणीय देवीदासजी टेकाळे साहेब, धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीनजी बंग, आदरणीय संतोषजी कांबळे, अन्न औषध औषध सुरक्षाचे आयुक्त आदरणीय कोकळे साहेब. मित्रांनो, एबीसीडी असोसिएशन स्थापन झाल्यानंतर प्रवीण कुमारजी पाटील साहेबांना मी सांगू इच्छितो की सर, हा आमचा पहिलाच कार्यक्रम आहे. दोन तीन वर्षापूर्वी व्यापारी आणि प्रशासन याच्यामधला दुवा म्हणून या असोसिएशनची आम्ही स्थापना केली. आणि अडचणी प्रशासनापर्यंत पोहोचवायच्या, प्रशासनाला व्यापारापर्यंत येणाऱ्या अडचणी आम्ही व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवायचा हा एकमेव उद्देश या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. सर, ही सगळी किराणा व्यापारी असोसिएशन आहे आणि मोठ्या प्रमाणावरती या धुळे शहरामध्ये अडीच हजार किराणा दुकानदार आहेत. त्याच्यामुळे ह्या अडीच हजार कुटुंबांचं संगोपन करण्याची जबाबदारी आमच्या खांद्यावरती येऊन पडली. या तीन वर्षांमध्ये व्यापारी म्हटला म्हणजे सकाळी सात वाजता दुकान उघडणं आणि रात्री अकरा वाजेपर्यंत दुकानदारी करणं, फक्त एवढंच माहिती आहे. आज मी सांगू इच्छितो की गेल्या तीन तासापासून ही मंडळी इथे बसलेली आहे. घरामध्ये लग्न राहिलं तर एक तास उशिरा जातात, बायकोने देवाला बोलवलं तरी दीड तास उशिरा जातात, परंतु तीन तासापासून फक्त तुमची वाट पाहता येते. कारण नवीन एस पी साहेब येते, काहीतरी नवीन सांगते की देशभरामध्ये अनेकांना लाखोंचा गंडा घालणाऱ्या हरियाणाच्या टोळीला त्यांनी अलगद ताब्यात घेतलेला आहे आणि देशभरामध्ये दहा ते पंधरा लाखाचं जेवढं काही नुकसान झालेलं आहे त्या हरियाणाच्या टोळीला आदरणीय बच्छाव साहेब आणि आदरणीय प्रवीण कुमारजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तीन दिवसामध्ये त्यांनी अटक केलेली आहे. तुम्हाला सांगतो की बारा ते तीन, रात्री बारा ते तीन ही चोरीची वेळ असते, म्हणून त्यांनी या ठिकाणी मिशन ऑल आउट या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे. साहेब आणि प्रशांतजी बच्छाव साहेब पंधरा दिवसापासून रात्री बारा ते तीन तेरा त्यांच्या पोलीस ठाण्याच्या सरकारी अधिकाऱ्यांबरोबर, कर्मचाऱ्यांबरोबर या ठिकाणी ड्युटीवर असतात आणि म्हणून आज आपण सुखाची झोप घेतोय. आप ऐसे पेड़ हो जो सूरज की आग सर मेले हजारों धूप के मारों को छाव देते हो, हमारे वास्ते तो आप प्यार का वो सागर हो जो सबकी प्यास बुझाकर दुआएं देता है. आणि म्हणून आज मी प्रवीण कुमार पाटील साहेबांच्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. ज्यावेळेस मी आदरणीय एस पी साहेबांना भेटायला गेलो, आदरणीय आयुक्त साहेबांना भेटायला गेलो, आदरणीय नानांना फोनवर बोललो, त्यावेळेस एक गोष्ट मी सांगितली की आपण ज्या वेळेस एखाद्याचा सन्मान करतो, सत्कार करतो, त्यावेळेस शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देतो. पंधरा मिनिटांमध्ये तो पूर्णपणे कोलॅप्स होऊन जातो, त्याच्यानंतर त्याचं काही उरत नाही. म्हणून यावेळेस आम्ही असं ठरवलं होतं की यांना काही शाल द्यायची नाही, श्रीफळ द्यायचं नाही, पुष्पगुच्छ द्यायचं नाही. त्या पैशातनं साहेब दहा हजार रुपयांचे बिस्किट आम्ही या ठिकाणी आणलेले आहेत. तुमचा कार्यक्रम संपल्यावर ती सर्व बिस्किट आम्ही सिव्हिल हॉस्पिटल, मातोश्री वृद्धाश्रम, आणखी जेवढे वृद्धाश्रम आहे, जे निराधार लोक आहेत त्यांना या ठिकाणी वाटप करणार आहोत. धुळे शहरातला नाही तर महाराष्ट्रातला एक आगळा वेगळा सत्कार सोहळा आहे आणि एबीसीडी असोसिएशनने आम्ही सर्वांनी या ठिकाणी मनावरती घेतलं. मी दिसतो, चित्रपटातला हिरो दिसतो पण त्याच्या पाठीमागचे कलाकार दिसत नाही. मी एकटा ही असोसिएशन चालवत नाही साहेब, या सगळ्या लोकांचं सहकार्य आहे. याच्यामध्ये आमचे आबासाहेब पदार्थ, आमचे सुधाकरजी पाचपुते, किशोर अग्रवाल पुढे या. हा या पोराची कालपासून दुकान बंद आहे सर. दोन दिवस झाले या मुलाने दुकान बंद करून या कामाकरता अत्यंत महत्वाची अशी मदत केली. म्हणून सगळ्यांकरता जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी वाजवायला पाहिजे. आपण सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, मला अध्यक्षपद दिलं.
कामाची लोडी आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व बिझी असल्यामुळे कार्यक्रमाला पण यायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि महापौर साहेबांनी आताच सांगितलं, त्याबद्दल मी अजून काही जास्त सांगत नाही की आमच्याकडे जे काही अडीअडचणी असतील आपल्या त्या आम्ही तात्काळ सोडू. एल बी टीच्या संदर्भात असेसमेंटचे काही पेंडिंग प्रकरण असतील त्या संदर्भात आम्ही आढावा घेतो महापालिकेमध्ये आणि त्या संदर्भात लवकरात लवकर कसे ते मार्गी मार्गी लागतील हे आम्ही पाहतो. आणि जास्त आपल्याला बोलत नाही, आपल्याला शुभेच्छा देतो आणि आम्हाला जे बोलवलं, आमचा सत्कार आणि सन्मान केला त्याबद्दल मी पुन्हा आभार मानतो. आणि कार्यक्रमासाठी महापौर साहेब पण महापौर साहेबांनी आमच्यासाठी तिथं वेट करतायत, थोडं आम्ही लवकर जातो, त्याबद्दल सुद्धा दिलगिरी व्यक्त करून आम्ही दोन.
सर्वात पहिले मी पण व्यापारी आहे, पॉलिटिकल राजकारणी आहे, पण व्यापारी असल्यामुळे व्यापाऱ्यांबरोबर बद्दल मला जास्त कळकळ आहे. हे असोसिएशनच्या माध्यमातून जे काही काम होणार आहे ते अतिशय चांगलं काम होणार आहे. एकटा व्यापारी कुठल्याही प्रशासनाबरोबर कुठल्याही महानगरपालिकेच्या कामाबद्दल एकटा व्यापारी व्यवस्थित काम करू शकत नाही. तुमच्या ज्या काही समस्या आहेत ते प्रशासन आणि कोणी व्यवस्थित समजून घेऊ शकत नाही. मग त्याकरता असोसिएशन ही फार महत्वाची ताकद आहे आणि तुम्ही सर्व एकत्र येऊन ही ताकद उभी केली, अतिशय चांगली गोष्ट आहे. महासंघाच्या माध्यमातून नितीनजी, महासंघाच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं काम चालू आहे. इंग्लिशमध्ये काही सांगताना एल बी टीचा काही शेवटचा भाग राहिला शेपूट, त्याचाही जो काही विषय असेल तो जो काही थोडेफार व्यापाऱ्यांच्या बद्दल काही विषय राहिलेले ते तात्काळ आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना बोलवू. आयुक्त साहेबांना आम्ही तुम्ही व्यापारी असोसिएशनचे लोक या, त्याच दिवशी तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू आणि लवकरात लवकर कोणालाही अडचण होणार नाही असं काम करू. व्यापाऱ्याला कुठलाच त्रास होणार नाही. आयुक्त पण चांगले आहे, महापौर तुमचा घरचा असेल तर काय.
किंवा जे एक सूचनापत्र वाटलं, तर ते ॲक्च्युली संकल्पना जी आली ती देवपूर, आमच्या देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि आपल्या शहराचे डी वाय एस पी पिंगळे साहेब यांनी कोटाचे सरांना विनंती केली की आता आपण बघतोय हल्लीच्या काळात क्राईम हा प्रत्येक बाबतीत जो वाढतोय, बॉडी ऑफेन्सेस जसे वाढतायत तर त्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात मालमत्तेचे गुन्हे वाढ होत आहे. मग त्यामध्ये चोरी असेल, घरफोडी असेल, जबरी चोरी असेल आणि त्याला प्रतिबंध करणं हे पोलिसाबरोबरच प्रत्येक नागरिकाचं स्वतःचं कर्तव्य आहे.
कार्यक्रम आहे त्यासाठी आपण यावं. आपल्या स्वागताची औपचारिकता राहू नये, फक्त आम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने कार्यक्रम साजरा करणार आहोत, तर आपण आलात तर आम्हाला आनंद होईल. मी म्हटलं की आम्हालाही आपल्या सगळ्यांशी संवाद साधायचाच आहे, वेगवेगळ्या थरातील लोकांशी बोलायचंच आहे. ही एक चांगली संधी आलेली आहे म्हणून आम्ही त्यांचं निमंत्रण स्वीकारलेलं आहे. तर खरं पाहिलं तर मी पोलीस ऑफिसर आहे, त्यात अजून आपल्या सगळ्यांना माहीत झालं की आता मी खानदेशपुत्र आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे कोटेचा साहेबांइतकं माझं वक्तृत्व चांगलं असेल असं नाही आहे, आणि त्यांना जसा अनुभव आहे मला सिनेमासुद्धा जास्त बघायची सवय नाही, त्यामुळे आपल्या खानदेशच्या भाषेत काही थोडंफार बोलायचा प्रयत्न करेल किंवा होईल तेवढं समजून घ्या. किंवा आपले अँकरिंग पण एकदम जोरदार अँकरिंग चालू आहे, त्यांच्या इतकं मला जोमदारपणे बोलता येणार नाही, परंतु माझी भावना आपल्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करणार आहे. पोलीस अधीक्षक म्हणून मी धुळे जिल्ह्याचा चार्ज घेतलेला आहे. आपण सगळ्यांनी माझं स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना प्रथमतः धन्यवाद. पोलिसांचं पोलीस दल का निर्माण झालं, पोलीस आपल्या धुळ्यात किंवा पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात का असतात, आता ह्या वेगळ्या ह्याच्यात मी जाऊ इच्छित नाही, परंतु दोन तीन गोष्टी ह्या पोलिसांच्या कामाच्या असतात, त्या आवर्जून मला सांगाव्याशा वाटतील. एकतर आपल्या शहरात कायदा आणि सुव्यवस्था राहावी, शांतता नांदावी यासाठी हे दल निर्माण केलेलं असतं. दुसरं म्हणजे आपल्या शहरात जी गुन्हेगारी गुन्हेगारी काय आज निर्माण झाली नसते, वर्षानुवर्षे आपण बघितलं असेल तर वेगवेगळ्या पद्धती गुन्ह्याच्या असतात. फक्त जसं आपण आधुनिक होत जातो तसे गुन्हेगारांच्या पद्धती सुद्धा आधुनिक होत जातात. तर ती गुन्हेगारी कमी करणं, ती गुन्हेगारीला प्रतिबंध करणं आणि अशा प्रकारचे गुन्हे झाले असतील तर ते उघडकीस आणणं, असं ढोबळ मानाने आमचं पोलिसांचं काम असतं. ते लोक मला येऊन भेटतात, सगळे नागरिक, मी सगळ्यांना तेच सांगतो की नव्याण्णव टक्के लोक, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव ninety nine point ninety nine percent लोक असे आहेत की ज्यांना ह्या शहरात शांतता हवी असते, ज्यांना ह्या शहरात एकोपा हवा असतो. फक्त काही थोडे एलिमेंट्स असतात, ते चुकीचे कामं करतात आणि त्याच्यातून काहीतरी एखादी घटना होते आणि गालबोट लागतं आणि आपण सगळेच सफर होतो त्याच्यामध्ये. तर असं होऊ नये म्हणून आम्ही प्रायोरिटीने प्रयत्न करणार आहोत. पूर्वी ज्या लोकांनी अशा गुन्ह्यांमध्ये सहभाग नोंदवला आहे किंवा ज्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे त्यांच्यावर आमचा पूर्ण वाच असणार आहे. परंतु पहिल्या दिवशी सुद्धा मी म्हटलो की धुळ्यातल्या नागरिकांनी, धुळे जिल्ह्यातल्या नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला मदत केली, तर आम्ही त्यांच्यासाठी अतिशय चांगलं काम करून दाखवू, गुन्हेगारीचा सुद्धा पूर्ण बिमोड करू. तर याच्यासाठी पुन्हा मी एकदा आपल्याला विनंती करतो की आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करणं अपेक्षित आहे. आता प्रश्न व्यापाऱ्यांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, प्रश्न एकसारखेच असतात. आमच्या कार्यालयात जे तक्रारी घेऊन येतात, आता तुमचंही बघा की जेव्हा एखादा कुठं लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होतो किंवा कुठं छोट शहरात छोटी मोठी घटना होते, त्यावेळेस दुकानं बंद होतात, नुकसान तुमचं होतं, तुमचं नुकसान तर होतं, पण जे गरीब लोक असतात ज्यांचा हातावर पोट असतो, त्यांना बाहेर पडल्याशिवाय जेवणच मिळत नाही, अशा लोकांचं सुद्धा नुकसान होतं. हे आपल्या शहरापुरतं मी सांगत नाही, सगळीकडे हीच परिस्थिती आहे. त्यामुळे इथं एकोपा आणणं, इथं शांतता नांदणं हे सगळ्यांच्या हिताचं असतं. तर त्यासाठी आम्ही सगळेजण प्रायोरिटीने प्रयत्न करणार आहोत. आणि गुन्ह्याच्या बाबतीत काल काही शेतकरी आले होते, त्यांच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की आमच्या शेतातून केबल चोरीला जातात, आमच्या इलेक्ट्रिक मोटारी चोरीला जातात, ग्रामीण भागातलं हे आहे. आता तुमचं आता मगाशी सांगितलं की कारच्या डिक्कीतून तुमचे किती तीन साडेतीन लाख रुपये चोरीला जातात. हां, पण आमचं नशीब एवढं चांगलं आहे की त्या दिवशी जसं आमची ही ए टी एम चोरीची गँग आम्ही पकडली, त्या दिवशी मी सकाळी उठलो झोपेतनं, मला सगळ्यात पहिला मेसेज होता तो जळगावच्या एस पीचा होता की सर आमच्याकडे अमळनेरला असे असे आरोपी पकडलेले आहेत आणि त्यांचा तुमच्या धुळ्यातला गुन्हा त्यांनी कबूल केलेला आहे आणि ते रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करा, भोपा वगैरे लावा त्यांना, असं त्यांचा मेसेज मी बघितला. आणि त्यानंतर मला समजलं की अरे आपले लोक तर काम करतातच, पण आमचे गुन्हे बाहेर सुद्धा डिटेक्ट होत आहेत. सांगायचा मुद्दा असा की आपल्याला सगळ्यांना याच्यात सतर्क राहावं लागणार आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या कायदे महाराष्ट्र.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.